नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे मुख्य बाजारपेठेत शनिवारी रात्री 12:30च्या सुमारास राजू मल्लाप्पा एकुंडे यांच्या दुमजली इमारतीमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटात दुमजली इमारतीचे मोठे नुकसान झाले. तसेच समोर रफिक आतार यांच्या स्टेशनरी दुकानचे शटरसह फर्निचरचे नुकसान झाले. तसेच बाजूला अमजद आतार यांच्या इमारतीचे नुकसान झाले. राजू एकोंडे यांच्या घरातील संडास टाकीतून मिथेल वायू अचानक बाहेर पडल्याने हा स्फोट झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. घटनास्थळी जत पोलीस तसेच सांगलीचे बॉम्ब शोध पथक, श्वान पथक दाखल झाले होते. अधिक तपास जत पोलीस करत आहेत. या स्फोटात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
हे टाकीची बाजू.
नाही.
विशेष विशेष
सगळी इमारत झाली काय?
हा, इमारत कंप्लीट झाली.
एवढं उचलले, काय ताकद असेल?
एवढं उचलून ते गॅसवर खालती पडायची चेष्टा होती.
हो, मी इथं झोपलो. काय नाही, मी इथं झोपलो होतो. इथं मी झोपलो.
इथं होता.
चष्मा इथं होता, मोबाईल इथं खाली होता आणि ही काच वाजली.
हां.
तेव्हा मी जागलो, काय भूकंप झाला का म्हणून. आणि आणि इथनं उठून बघितलं तर लोक म्हणजे तुमचं घरचा दरवाजा कुठं आहे?
तुम्ही त्यातनच बघा, इथनं उडून मग ह्याने खाली.
आणि मग तोपर्यंत ती संगीता म्हणजे खुर्ची आग लागला, आग लागला, आग लागला. मग माझा हातपाय गार झाला, गार लागला. पुढं गॅस टाकी इथून तेवढं सांगतो.
होय.
आता किती वाजता झाले?
12:45 वाजता.
12:45.
लोक म्हणजे 12:45 वाजता उठून आले. मी घड्याळ सुद्धा बघितलं नाही काय नाही.
पावणे 12:45च्या एक.
आता मला सांगा, हे घरात माणसं किती होती?
दोघंच की आम्ही.
दोघंच आहे.
हां, दोघंच की आम्ही. शारदा शारदा पडले.
तुम्हाला बाकी कोणाला इजा काय झाली नाही का?
काय नाही, इथंच झोपलो आम्ही. इथं झोपलो आहे आणि ते आवाज झाल्यावर मग मी उठलो. काय डोक्यात.